नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे पळी पापड करणार आहे. तर त्यासाठी किती साहित्य लागेल, किती पाण्याचं प्रमाण लागेल, किती पीठ शिजवायचं ते सगळं बघूया. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ असं स्वच्छ धुतलं होतं, एक दिवस वाळवले, दुसऱ्या दिवशी मी गिरणीवरनं ही बारीक दळून आणलेलं आहे पीठ. आता हे जे मी पळी पापड करणार आहे त्यासाठी एक पातेलं मी पीठ घेतलेलं आहे. आता हे मी भांडे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी सर्व पीठ काढून घेणार आहे. ज्या पातेल्याने मी पीठ घेतलं होतं ना ते पातेलं, एक पातेलं मी असं पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व पीठ असं मिक्स खालीच करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करायचं आहे, नाहीतर गिटुळे होते. सर्व गिटुळे फोडायचे ते. हे बघा, हे सर्व मी पातेलं ओतलेलं आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचंय. पूर्ण असं एक सुद्धा गिटोळ नाही राहिले पाहिजे याच्यामध्ये, एक सुद्धा अशी गाठ नाही राहिली पाहिजे. सर्व अशा गाठी फोडून घ्यायचे ते. हे बघा, अजून मी पाणी घेणार आहे ह्यात ओतायला. ह्याच पातेल्याने घ्यायचं आहे. ह्या पातेल्याने मी अजून एक पातेलं पाणी घेतलेलं आहे. आता अर्ध पातेलं यात ओतणार आहे. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे. पूर्ण यातल्या गाठी फोडून घ्यायचे त्या, चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पाणी लागणार आहे, मी अजून थोडंसं पाणी ओतणार आहे. जवळ अर्ध पातेलं मी पाणी ओतलेलं आहे. हे बघा, आता हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. बघा, असं पातळ पीठ करायचं एवढं. हे बघा असं, आणि अर्ध पातेलच पाणी राहिलेलं आहे, एवढं शिल्लक पाणी राहिलेलं आहे. मिक्स करण्यासाठी मी दीड पातेलं असं पाणी ओतलेलं आहे. बघा, दीड पातेलं एवढं पाणी लागलेलं आहे मला. आता ही बाजूला ठेवणार आहे. आता हे पातेलं घेतलेलं आहे बघा मी, आणि ज्या पातेल्याने आपण पीठ घेतलेलं आहे ना त्या पातेल्याने सहा पातेले पाणी घ्यायचं आहे. हे बघा, एक पातेलं ओतलेलं आहे, हे दुसरं पातेलं ओतणार आहे. दोन पातेले झाले.
हे बघा तीन पातेले झाली, हे बघा चार पातेले झाले. पातेल्याने आपण पीठ मोजले, त्याच पातेल्याने मी चार पातेले असं पाणी घेतलेलं आहे. पहिले ना दीड पातेले त्यात मिक्स केलंय, असे मिळून साडेपाच पातेले पाणी झालेलं आहे. हे पाणी मी गरम करण्यात ठेवलेलं आहे, असं पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं ना त्यामध्ये पीठ टाकायचं आहे. हे चार पातेले पाणी आणि ह्याच्यामध्ये या पिठामध्ये टाकलेलं दीड वाटी ना पाणी ओतलेलं दीड पातेलं पाणी आहे हे, ह्याच्यामध्ये असं मिक्स केलेलं आहे. सर्व मिळून साडेपाच पातेले पाणी झालेलं आहे. आणि ना एक पातेले मी गॅसवरती ह्याच्यातलंच मी गरम करायला ठेवणार आहे बाजूला, असं मिळून सहा पातेले होईल. जरी वाटलं तरच वतायचं आहे, त्यासाठी मी एक्स्ट्रा पाणी एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवणार आहे, वाटलं तरच वता वतण्यासाठी. हे बघा पाण्याला अशी उकळी येऊपर्यंत ना मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे, म्हणजे उकळी लवकर फास्ट मध्ये. बघा पाणी असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे, मी हातानेच मीठ टाकणार आहे बघा, म्हणजे मला अंदाज समजतोय. मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा पापड खार टाकणार आहे. हे बघा जास्त पीठ असल्यामुळं मी सपाट चमचा असं टाकलेला आहे पापड खार. आता हे सर्व मिक्स होऊ देणार आहे थोडा वेळ. हे बघा पाण्याला असे उकळी आलेले, एकदम कडकडीत असं पाणी झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी पीठ टाकणार आहे. मी मीठ टाकलेलं ना अंदाजे टाका आणि थोडंसंच टाका, जास्त टाकले ना तर सुकल्यानंतर पापड खराट होतात, त्यामुळं मीठ ही बेतानीच टाका. आता याच्यामध्ये मी पीठ मिक्स करून घेणार आहे पाण्यामध्ये. एक हाताने हे धरायचं आहे आणि एक हाताने असं ओतायचं आहे. बघा तुम्हाला आता जर ही पातळ असं मिश्रण वाटत असलं ना तर शिजत आल्यावर घट होतंय. बघा हे असं घट होत आलेलं आहे आणि सारखं हलवत राहायचंय बरं का, खाली असं चिकटतंय नाही गाठी होते त्याच्या, म्हणून हलवत राहायचंय. हे बघा हे मिश्रण असं घट्ट होत आलेलं आहे. हे बघा हे असं. आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे थोड्या वेळ वाफ ही होण्यासाठी. एक दोन मिनिटं हे झाकण ठेवलेलं आहे. हे बघा दोन मिनिटं झालेले आहे, ते आता झाकण काढते याच्यावरच, असं मिक्स करून घेते.
आम्ही मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्या बारक्या पातेल्यामध्ये ना पीठ अजिबात शिजना झालं, वतू चाललं होतं, म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये ते पीठ वतून घेतलेलं आहे. हे बघा, आता उकळी यायला लागली याला. असं शिजतच नव्हतं, त्याच्यामुळं ना मी त्याच्यातलं पीठ याच्यामध्ये वतलेलं आहे. हे बघा, आता शिजायला लागलेलं आहे, उकळी फुटायला लागलेली आहे. आम्ही एक पातेलं एक्स्ट्रा पाणी ठेवलं होतं ना गरम व्हायला, मी आता थोडंसं याच्यात कमी पडलंय म्हणून वतते. गरम करायचं हा. मी थोडंसं वाचलेलं आहे बघा, एवढं राहिलेलं आहे, अर्ध पातेलं वतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेणार आहे पाणी. पाणी वतल्यामुळं असं मिक्स करून घेणार आहे. जास्तच घट्ट झालं, मी थोडंसं याच्यात पाणी ओतून घेतलेलं आहे. हे बघा, गरम पाणी वतायचं म्हणजे आपले किती झाले टोटल सहा झाले. साडेपाच घेतले होते मी पातेले, आता अर्ध वतल्यानंतर सहा झालेले ते, म्हणजे पातेले टोटल सहा झालेले ते बघा. एकदमच पाणी नाही वतायचं, पीठ पातळ पण होऊ शकतं. पळी टाकून असे भातुडी करून घ्यायचे, फिरवून फक्त घ्यायचं, जास्तही नाही करायचं. हे बघा, आणि पाच मिनिटं थंड झाल्यावरच ते घालायचे ते बरं का. सर्व अशा घालून घ्यायचे ते बघा. आता हे सर्व मी अशाच घालून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व भातुड्या घालून घेतल्यात. मी निम्मे याच्यात पिवळा कलर मिक्स मिक्स केलेला आहे आणि निम्मे पांढऱ्या केलेल्या आहेत त्या. तर अशा सर्व भातुड्या तयार आहेत त्या. तर आता ही दोन दिवस मी उन्हात वाळवत ठेवणार आहे. हे बघा, मी तेल तापत ठेवलं होतं, ती थोडंसं तुकडा टाकून बघितलाय, तेल तापले का तापलेलं आहे. आता मी तळून घेते एक एक भातुड्या. हे बघा, खूप छान अशी फुलते बघा, हो का. गॅस थोडा कमी करते, करपल. हे बघा, बंद कर परण्या ती गॅस. खूप छान का अशा फुलतेत बघा बघा, खुसखुशीत एकदम पांढऱ्या शुभ्र. मी कलर पण टाकला होता, एक पिवळ्या कलरच्या केल्या आणि एक पांढऱ्या कलरच्या, असे दोन कलर केले ते. हे बघा, हे बघा पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत झालेले आहेत त्या. हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, खायला बी मस्त बॉबिन खाल्ल्यासारखं वाटते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा नक्कीच. आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करा.